मराठ्यांचा शेकडोंचा बळी जाण्यापेक्षा एकाचा बळी गेलेला बरा मनोज जारांगे पाटील यांचं वक्तव्य आजपासून आमची पुढची रणनीती सुरू झाली मनोज जारांगे पाटील यांचा सरकारला इशारा येत्या वीस तारखेला पुन्हा आमरण उपोषण करणार वी वीस तारखेला महाराष्ट्रातील मराठ्यांची बैठक ठरवली जाणार दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवायच्या की पाडायच्या याबाबत बैठकीत निर्णय होईल छगन भुजबळांनी धनगर बांधवांचा वापर करून राजकीय फायदा घेऊ नये धनगर आणि मराठ्यांचं वैर भुजबळांनी लावलं ठेवून आम्ही बस हातावर हात ठेवून आम्ही बसलेलो नाही आमचं काम रोज सुरू आहे आम्ही कुठं म्हणलो तुमचं काम सुरू आहे आणि आम्ही कधी म्हणणारही नाहीत ना परंतु आम्हाला जे दिसते त्यावर आम्हाला काम करणं गरजेचं आहे कारण मला माझा समाज महत्त्वाचा आहे समाज माझ्यासाठी मोठा आहे एक महिन्याचा वेळ दिला आहे त्या महिन्यात काय झालं काय केलं आहे हे के लक्षात आलं आहे आमचं त्याच्यामुळं आम्ही कुठं म्हणलो की तुमच्यावरचा आमचा विश्वास उडाला आहे किंवा तुम्ही आम्हाला काय केलं आहे आम्हाला एक कळालं आहे आम्हाला तेरा तारखेपर्यंत आरक्षण नाही मिळालं हे आम्हाला पक्का माहीत बाकीचा दोष आम्ही तुम्हाला देत नाही किंवा देऊन उपयोग बी नाही तुम्ही चुकीचे जरी आम्ही म्हणलो तरी उपयोग नाही आहे कारण आम्हाला तर तेरा तारखेला आरक्षण मिळालं नाही पुढची रणनीती आमची सुरू झाली आजपासून आमची पुढची रणनीती सुरू झाली आम्ही संयमच बाळगलेला आहे संयम बाळगला नसता तर शंभूराजेसाहेबांचा शब्द आम्ही पाळला नसता किंवा त्यांना दिला नसता आम्ही संयमच आहेत बहुतेक फडणवीस साहेब करू देत नसतील किंवा मराठ्यांना काही मिळू देत नसतील कारण त्यांना छगन भुजबळ गरजेचं आहे दिसतोय असेल कारण लक्षात तो, येतं आहे अजित पवारांचं चाललेलं त्यांच्या पक्षात असणारे दोन तीन पालकमंत्र्यांचं मराठ्यांच्या विरोधातलं षडयंत्र बीडमध्ये मराठ्यांना गोरगरिबांना होणारा त्रास हे लक्षात येत आहे आणि फडणवीस साहेबसुद्धा वेळेस मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून दबाव आणत असतील बाकीच्या मंत्र्यांवरती सगळ्या आणि काही मंत्री आहेत तर ते मराठ्यांवरती अन्याय करत आहेत स्वयं आम्हीच बाळगायचा किती दिवस हे आमचा पुढं प्रश्न आहे आता ठीक आहे आता तेरा तारखेपर्यंत मराठ्यांना आरक्षण नाही मिळालं कसं मिळवायचं ते आता बघतो आणि आजवर नाही किती वाजता निघणार आहे आणि एकूण कसा प्रवास असणार आहे आजचा नाही आणखीन नाही ठरलं जायचं बघूयात जर एस पी साहेबाच्या सोलापूरच्या बहुतेक काय फोन आले होते ते काय आले होते काय कशासाठी आले होते ते आता बोलवलं मी त्यांच्याकडं फोन आले त्यांना परंतु अंग बी एवढं मारण्याचं दुखायला लागले की तुम्हालाही कोणाला उठ्ठा आहे ना तुम्ही मी मान्य करी ना सगळ्यांचेच सगळे ज रिपोर्टर्स जनता आमचे सगळ्यांचे हात झालेले माता मावल्या लाखानं होत्या त्या सकाळी दहा वाजल्यापासून बसल्या होत्या दहा वाजल्यापासून असं आणि रात्रीचे नऊ वाजले होते म्हणजे इतका वेळ कधीच माणसं विकत जरी काही देऊन आणलं तरी नाही बसू शकत नाही बसू शकत आता काही वापस का फिरत आहेत वापस का जात आहेत पाणी नाही पाणी होतं तरी संपलं खाल आणि सगळ्यात महत्त्वाचं काहींचे बाथरूमचे प्रॉब्लेम असते टॉयलेटचे प्रॉब्लेम असते पण काही लवकर बातम्या करायच्या म्हणून करते परंतु समजून घेतलं पाहिजे जनभावना माणूस भावना सारखं सारखं मराठ्यांच्या चुका काढायच्या आणि स्वतःच्या जातीचं उदं उदं करायचं Uh, काही जणांनी असं नाही केलं पाहिजे भावनासुद्धा समजून घेतली पाहिजे इतके घंटे कोणता समाज एका जागावर बसू शकतो किंवा लोक तसे बसू शकतो uh, ते हल्लय झाले चालता ये ना उठा ये ना आम्हाला बी त्याच्यामुळे आता जायचा आज पाहू द्या की आता एक दोन घंटे मी ठरवा दादा दोनशे अठ्ठ्याऐंशी लढायची की पाडायची याबाबत समाजाची बैठक कधी आणि केव्हा होणार आहे वीस तारखेला अमरानुपोषण uh, करणार आहे पण मी ह्या वेळेस खूप कठोर करणार कारण शेवटी माझी शक्तीच ती आहे माझ्या समाजाची शक्तीच ती आहे हे शांततेचं जे चाललेलं युद्ध आहे ते दहा अकरा महिन्यापासून ते नाही केलं कोण आहे म्हणून शेवटी समाजाची इच्छा नाही आहे मी पोषण नाही करावं परंतु मी मन बदलली लोकं म्हणतात लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोषण जगला पाहिजे मला असं वाटतं कोटींना लोकं जगले पाहिजे एक मेला तरी चालत कारण लाखो मारायचे आणि एकाने जगून काय करायचं त्यापेक्षा आपलं एकाचं बलिदान गेलं तरी चालतं परंतु समाज मात्र मोठा झाला पाहिजे समाजसुखी झाला पाहिजे त्यासाठी मला एकदा असं वाटायला लागलं की आपण एकदा करून सरकारच्या लक्षात आलं तर आलं शेवटचा आपण हे केलेलं उपोषण याच्यात जर ते झाले आनंद तर ठीक नसता मग वीस तारखेला तार तारीख डिक्लेअर करणार आहेत आणि की महाराष्ट्रातल्या मराठ्यांची बैठक कोणत्या तारखेला घ्यायची आणि मुंबईला कधी घ्यायची याबाबत वीस तारखेला तारीख डिक्लेअर करणार आहेत बैठकीची आणि त्यावेळेस ठरू की ज्यावेळेस महाराष्ट्र जमत त्या टायमाला जी तारीख ठरवली जाईल वीस तारखेला त्या तारखेला महाराष्ट्रातले मराठी होती तिथं ठरू पाडायची का उभा करायचे त्या बैठकी वीस तारखेला महाराष्ट्राची बैठक नाही आहे वीस तारखेला अमरवून पोषण फक्त वीस तारखेला महाराष्ट्रातल्या मराठ्यांची कोणत्या तारखेला बैठकी हे ठरवलं जाणार आणि त्या दिवशी मात्र कायम फायनल होणार दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायची का उभा करायची दादा काल ओबीसी आरक्षणाचे जे नेते आहेत लक्ष्मण हाके यांनी असं सांगितलं की सगळे स्वार्याची जर अंमलबजावणी सरकारने केली तर आम्ही मुंबई जाम करू यावर आपली प्रतिक्रिया त्यांचं ना उत्तर देत आहे कारण त्यांना विरोधक मानल्या नाही ज्या माणसाला आपण विरोधक मानत नाही त्यांच्याविषयी नाराजी व्यक्त करायची नाही आणि राग पण व्यक्त करायचा नाही आणि आनंद पण नाही कारण स्वतःचा समाज समाजाला असं वाटतं आहे की एस टीतून जर आरक्षण मिळालं धनगर बांधवांना असं वाटतं आहे की आपल्या लेकराला आणखीन जास्तीच्या सुविधा मिळतील याच्यात तर काही हे खाऊ देत नाही आणि मिळत पण नाही त्यामुळं त्यांचा आग्रह तिथंही छगन भुजबळनं ते काम करणं खूप गरजेचं आहे एस टी आरक्षण धनगर बांधवाला मिळालं पाहिजे म्हणजे गोरगरीब धनगरांना जास्तीच्या सुविधा मिळतील आणि ते पोर अधिकारी होतील मोठे होतील उगाच छगन भुजबळनं सामान्य धनगर बांधवांचा असा वापर करून स्वतःचा राजकीय फायदा उचलून आहे धनगर बांधवांना गोरगरिबांना किती फायदा होईल हे छगन भुजबळ बघितलं पाहिजे हे करता करिता सगळ्यात छगन भुजबळ यांनी काहीही म्हणले तरी आमची त्यांच्यावर रागही नाही नाराजी पण नाही आणि धनगरांच्या मराठ्यांचं कधी वैर न बी छगन भुजबळने आमचं वैर लावू नये टम संपलेला आहे काल सरकारकडून काही सूचना तुम्हाला मिळाली का कोणी कोणाचा फोन वगैरे आला आला होता का की अजून काही वेळ थांबा किंवा काय नेमकं सुरू आहे म्हणून नाही नाही काय फोन नाही आला कोणाचा काय नाही सांगते शंभूराजी साहेब सांगतील किंवा त्यांचे लोक का पाठवतील काय झालं हैदराबादवरून काय मिळालं आहे सांगते काय काय झालंय ते बघूया काय मिळालं इकडे सांगते येईल त्यांचा फोन किंवा त्यांचे लोक इथे आणि नाही आला तर आमची आता तयारी सुरू झाली